मित्रांनो, माझ्या या परसवामध्ये ना एक आंब्याचं झाड आहे, तुम्हाला दाखवलं होतं, बदामी आंबा. तो ना एकदम मोठा असतो बदामी आंबा. मग त्याच्यावरती काय जास्त आंबे धरले नव्हते. मग त्यातले ना मी दोन तीन आंबे काढून मुलांना ना आंबट गोड फोडं करून दिली, त्यांना आवडतात. आणि बाकीचे म्हटलं घेऊन जावा, तर मुलं म्हणतात नको आई हे राहू देत, आम्ही हापूस नेतो. म्हटलं ठीक आहे चालेल. म्हणून म्हटलं चला झाडावर पिकू देत, हा पाऊस पडेल मला काय माहिती. मग आता पाऊस पडतो तर आज काढू उद्या काढू असं करता करता आंबे राहिले तसेच, जे काय आहेत ते. मग आता सकाळी मी बघितलं तर त्या आंब्याची काय हालत झाली, या दाखवते तुम्हाला. <laughs> हा बघा किती मोठा आंबा आहे तो बघा. आणि काय हे केलंय बघा खारूताईनी, हे बघा आहे ना, हे बघा माझ्या पोरांच्या पण तोंडात नाही. आणि आम्हाला सांगितलं आई तुम्ही खावा, तर आम्ही पण खाल्लं नाही. या पावसामुळे काय आम्हाला काढायलाच मिळालं नाही. हे बघा हे झाड पण सगळं ओलं झालंय. मग आता काकांना तरी वर चढवू कशी मी, होय की नाही? मला कमेंट भरपूर येतात, अं, काकी काकांना जास्त झाडावर चढवू नका. मला खूप आनंद होतोय का तुम्ही माझ्या मिस्टरांची माझी खूप काळजी घेताय, पण काय करणार बाबा, दुसरं कोण काढणार सांगा. आता मी सांगितलंय जे काय आहे चार पाच आंबे ते तुम्ही गल गलनी काढा. आता बघा हे आंबा एवढा मोठा आहे बघा, बदामी आंबा मुंबईला बघितलं ना केवढे मोठे मोठे असतात, तसं आहे हे आंबा. हो तुम्ही आता वर झाडावर चढताय की या गलनी काढताय?
अरे वरती चढूनच गळानच काढावं लागेल.
खालून नाही काढता येणार?
नाही.
ठीक आहे, मग बघा सांभाळून चढा, झाड बुलबुलीत झालंय. हे बघा चढलेत वर कसं तरी, आता काढतील, काय जास्त नाही आहेत, पण जे आहेत त्याचं ना मी आता काय करणार, कच्चेच आहेत ते, जास्त काय पिकलेले नाही आहेत, पावसातच पिकतात ते. मी आता काय करणार, त्याचं ना लोणचं करणार. सांभाळून काढा हो. किती मोठा आंबा आहे बघा, एक तर काढला नाही गलमध्ये, बघू द्या दाखवा. हे बघा हे एक काढला नाही, थांबा काढते मी. हा बघा किती मोठा आहे ना, आणि एकदम दगडासारखा कडक आहे. हा ना पावसातच पिकतो. मुंबईला ना सगळे आंबे जरी संपले तरी पावसाळ्यामध्ये हे आंबे असतातच असतात. आता मी काय करणार, याचं ना लोणचं घालणार, दाखवेन तुम्हाला. आता दोन काढला नाही, मोठे आहेत ना, गलमध्ये जास्त राहत नाही, आता वरती आहेत की नाही माहिती नाही. तीन आंबे तर काढला नाही, आता अजून बघतात आहेत वर आहेत काय. दोन चार भेटले ना, चार जरी भेटले ना एवढे मोठे तरी एक बरणी भरून लोणचं होईल. काय हो आहेत अजून?
नाही, वरती काय दिसत तर नाही आहे.
हां
त्यातून असेल तर काय माहिती नाही, नाही तर सोडून देऊ.
हां सोडून द्या मग, जाऊ दे, उतरा खाली तुम्ही.
तीन आंबे मिळाले या झाडावरचे, बदामी आंबे मोठे मोठे. चालेल तेवढं तर तेवढे बाबा. खूप झाड खूप चिकचिकीत झालं एकदम बुलबुलीत, पडायला व्हायचं. आता दुसऱ्या आंब्यावरती पण आमच्या आंबे आलाय, आले किती आलेत बघते, दाखवते मी तुम्हाला. ते पण काढते आता. या पावसामुळे ठेवून काय उपयोग होय की नाही. चला हे आंबे ठेवते मी इथे आणि दुसरा आंबा आता बघते. हे बघा पाऊस परत सुरू झाला. हे बघा इथे पण हे झाड आहे. हे आम्हाला नर्सरीवाल्यांनी सांगितलं की हापूस आंब्याचा कलम आहे आणि त्याला आला केसरचा आंबा. हे बघा हे झाड पूर्ण आहे ना मोहरनी भरलं होतं पूर्ण, पण त्याच्यावरती फल धरलं फक्त एक. हे बघा आणि किती मोठं झालंय ते पण बघा. पण या पावसामुळे हे मला काढावं लागतंय, काय करणार ना. तर हे पिकलं नाही झाडावरच तर किती मोठं होईल हे बघा. पण आता ह्याचं मी लोणचं नाही घालणार. हे मी काय करणार, आमच्या झाडावरती पहिलीच वेळ हे फल आलंय ना, मग आता मी याला ना काय करणार, पिकायला ठेवणार पेंड्यामध्ये आणि पिकल्याच्या नंतर एक फोड देवाच्या पुढ्यात ठेवणार आणि देवाला सांगणार मी या वर्षी एक फल धरलंय, पुढच्या वर्षी एकशे एक फल धरू दे. <laughs> आता मी काढते हे पण. वा हे बघा किती मोठा आहे ते बघा, आहे ना. पावसामुळे मला काढावं लागतंय हो, खरंच माझा जीव जलतंय, पण काय करू. हे बघा आणि एकदम खाली लागलाय ना म्हणून त्याच्यावर जास्त पाऊस पडला नाहीये. आता मी याला साफ करते चांगलं आणि ठेवते पेंड्यामध्ये. <laughs> हे बघा सगळ्यात मोठा तोच केसरचाच आंबा दिसतोय बघा, आहे की नाही. कसं वाटलं मित्रांनो तुम्हाला हे छोटेसे थोडेसे मी आंबे काढले ते होते तर भरपूर, पण खारुताईने ठेवले नाही, काय करणार. सगळं ते खाऊन खाऊन बघितलं ना तुम्ही कसं खाली टाकलं होतं. मग आता मी हे जे आहे ते काढले आणि त्यांचा काहीतरी उपयोग करून घेते, होय की नाही. कशाला नासाडी करायची, आहे त्याचा तरी उपयोग करूया. कसं वाटलं मित्रांनो तुम्हाला माझा व्हिडिओ? आवडला ना? आवडला तर नक्की लाईक करा. आपल्या कोकणसाठी, तुमच्या या ताईसाठी नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. तुम्हाला आवडतात का माझे व्हिडिओ? आणखीन तुम्हाला कसे व्हिडिओ हवेत ते पण मला तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मी मोठे व्हिडिओ टाकते ते सुद्धा तुम्ही बघा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.